हॅलो.
महाराज,
हा, बोला.
मी आपणाशी म्हणजे विश्वंभर महाराज, विजयजी विश्वंभर महाराज कात्रजवळ असतात आणि यांच्याशी मी आता गणेशजी शेटे यांनी जे kalika आपलं जी यात्रा आहेत आणि amavasya आहे त्याबद्दल जे समाजाला माहीत होईल अशा प्रकारचं माहिती टाकावी असं जे म्हटलेलं आहे, तर त्याबद्दल मी महाराजांना विनंती करतो की आपल्याला जी माहिती आहे ती माहिती समाजापर्यंत पोहोचवावी, यासाठी मी काही प्रश्न याबद्दल विचारतो. तर महाराज, amavasya ही या केव्हा साजरी करतात, कोणत्या कोणत्या amavasya आहेत आणि कोणत्या साजऱ्या करतात?
हम्म. आपल्या दोन amavasya आहेत.
हा.
आता ही आता ही चैत्र महिन्यातली
हा.
आणि एक आषाढी amavasya असते, म्हणजे त्यावेळेस आपले नवे गहू आपण खातो.
हो.
पूर्वीपासून आमच्या घरात ती प्रथा आहे माझ्या आजोबापासनं की नवे गहू केव्हा खायचे, तर ते आषाढीला जी amavasya आहे ती वेळ amavasya तिला म्हटली जाते.
हा हा. हा. हो हो.
तर त्यावेळेस ते नवे गव्हाचे हे करत होते, पुरणपोळी दिवे वगैरे करायचे आणि मग नदीतली वाळू आणत होते.
हा. हा.
नदीतली वाळू आणून ती आपल्या मूर्ती, देवीची मूर्ती तयार करायची आणि त्याला मग पळसाचं पान असतं का नाही, ते तीन पानं फक्त त्या देवीच्या तीन बाजूला ठेवत होते पळसाचं पान.
बर. हा हा. बर.
आणि ते मग ते पूजा झाली, मग आपले घरात बांगडीची माळ असती चुडा,
आ, त्या देवीच्या बाजूला म्हणजे आपल्या देवपाटामध्ये जी kalika देवीची मूर्ती आहे त्या.
हा ती पण ठेवायची आणि वाळूची मूर्ती तयार करत होते.
बर. हा.
वाळूची मूर्ती तयार झाल्यानंतर पळसाचे पानं तिच्या पानाला पायाला लावत होते.
बर.
आणि आपल्या देवीला
हा.
कमळाचं फुल मिळत होतं त्यावेळेस पूर्वी, आता मिळतं की नाही मला माहिती नाही.
हा.
कमळाचं फुल त्या देवीच्या उजव्या बाजूला ठेवत होते
बर. हा.
आणि मग आरती करून मग सगळ्यांना तो प्रसाद घरात दिला जायचा. तर तो नवे गहू त्यावेळेपासून आपले चालू व्हायचे. नवे गहू कशा करता चालू व्हायचे की ते चार महिने आपण खात नव्हतो नवे गहू.
हा.
पण आपल्या एका घरात अशी घटना घडली होती की ते मुलगा हरवलं.
हा.
हरवल्यानंतर ते सगळं गाव हिंडून आले पण ते मुलगा काही सापडलं नाही. मग आपल्या देवीच्या तिथे गेले, मग म्हणले आई आमचा मुलगा हरवलाय.
हा.
अरे म्हणले तुम्ही नवे गहू खाताय म्हणून मी तुमचं मुलगा गिळलंय.
बर.
आणि मग म्हणले बर आजपासून आम्ही खाणार नाही. म्हणून त्या वेळ अमावस्याला म्हणजे आषाढात, आषाढापासून आपल्या चैत्रापर्यंत नवे गहू खात नाहीत. <laughs> असे माझ्या वडिलांनी सांगितलेली हकीकत आहे. मला त्यातलं काही ज्ञान नसताना मी तुम्हाला देतोय. बरं का.
जी काही आपल्यामध्ये आपल्या पिढीजात कोणी काही जी माहिती सांगितली आहे आपल्याकडं लिखित साहित्य, लिखित पुरावे असं संदर्भ साहित्य काही उपलब्ध नाही.
हा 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 नाही, लेखी काही नाहीये.
अशीच आपण जे पिढ्यानपिढ्या जी माहिती सांगितली,
हा, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे.
हा, ती जरी आपल्याला माहीत झाली.
आजोबांनी केलं म्हणून वडिलांनी केलं, वडिलांनी केलं म्हणून मुलांनी केलं, मुलांनी केलं म्हणून त्याच्या त्याच्या मुलांनी केलं, असं परंपरा चालत आलेली आहे.
बरोबर. आता हे आपलं अमावस्याचं आषाढी अमावस्येबद्दलच झालं, वेळ अमावस्येचं. आणि चैत्र अमावस्या जी आपली येते आता
हा. चैत्र अमावस्या की आता आपले गहू चालू होतील. नवे गहू निघतात ना, ते आता मध्ये निघालेत बघा, ते चालू होतील आता.
हो, फाल्गुन अमावस्या म्हणजे नंतर त्या दुसऱ्या दिवशी आपण चैत्र महिना सुरू होतो.
हो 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 हा.
बरोबर. हा, तेव्हा नवीन तिथून पुढे चालू होतात, तर तेव्हा काय?
हो हो, नवे गहू आपण आता खातो, पण आता नवे जुने काय ओळखायलाच येत नाही.
हो, पण ते हा ते पण तेव्हापासून सुरू करतो.
हा. हो हो हो
अशा प्रकारचं आहे.
हो.
बरं, अजून काय त्याबद्दल काही?
काही नाही. म- मला जेवढी माहिती होती तेवढी मी आमच्या वडिलांनी जे सांगितलं होतं ते मी तुमच्याजवळ बोललो वेडेवाकडे.
बरोबर. पण ती पूजा कशी करावी देवीची?
पूजा संध्याकाळी अं, सहा वाजता दिवे लागण्या लागण्याच्या अगोदर दिवे लावायचे आणि मग आपल्या पूजेला बसायचं.
हा, मग ते
हा, दिवे लागले की मग ते आम्ही चौदा दिवे करतो कणकीचे, याचे पुरणाचे.
हा,
पुरणाचे दिवे करून त्याच्यात तुपाचे वाती घालून मग ते आरती देवीची संपूर्ण म्हणतो. दुर्गे दुर्गड भारी तुझ विना संसारी अनाथ नाथ, ही आरती संपूर्ण म्हणतो.
बर.
हा.
आणि आपण जे खण वाहतो देवीला आदल्या दिवशी आदल्या दिवशी.
हा, आदल्या दिवशी की मुख मुखवस्त्र म्हणतात त्याला.
हा, वस्त्र वाहणे. हा
हा, मुखवस्त्र त्याला म्हणतात.
हा,
अमावस्याच्या आदल्या दिवशी दिवाबत्ती लागल्यानंतर सगळे जेवण वगैरे झाल्यानंतर ते मुखवस्त्र घालायचंय.
बर.
तोपर्यंत मग कोणी पाणी सुद्धा प्यायचं नसतं.
त्यानंतर
हा, मुखवस्त्र घातलं तर घरातल्या सगळ्यांनी पाणी बंद करायचं.
बर.
हा, एवढे पूर्वीचे नियम होते, आता कोणी पाळत नाही.
जे आपल्या माहिती असावं फक्त यासाठी आहे. तर दुसऱ्या दिवशी कधीपर्यंत पाणी नाही प्यायचं?
हा. सकाळी सकाळी उठल्यानंतर.
हा, रात्री फक्त प्यायचं नाही पाणी, सकाळी.
रात्री प्यायचं नाही. सकाळी उठून तुम्ही सडा मार्जन वगैरे केलं की मग पाणी प्यायला हरकत नाही आंघोळ केल्यानंतर.
हा, आणि आता थोडंसं काय होतंय की amavasya आता समजा संध्याकाळी संपते चार साडेचार वाजता, तर मग अ, पूजा त्यानंतर करायला हरकत नाही ना सहा वाजता?
हा हा, साडेचार पाच पाच नंतर पूजा चालू केली तर एक दीड तास तर लागतो आपल्याला.
चालतं. हां, थोडंसं.
हा, कारण आपल्या घरातले देव आहेत आपल्या देवघरात, त्यांना संपूर्ण स्नान घालायचंय एकेकाला.
हां. हां. हां, हां, हां.
पहिले तीन मंत्र म्हणायचे, ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
हां.
मग पाणी सोडायचं.
हां.
हा, मग पाणी सोडून चांगल्या स्वच्छ फडक्याने ते पुसायचं आणि मग त्याच्या जागेवर आसनावर ठेवायचं.
हां.
अक्षदम समारपयामी म्हणायचं, अक्षदा कुंकू ते व्हायचं.
हं. हां, हां. बरं. आपल्या देवीच्या मूर्तीला ते व्हायचं.
हा
म्हणजे आ- आषाढी अमावस्येला जशी आपण ते पळसाची तीन पानं किंवा वाळू वाळूची मूर्ती तयार करतो, तशी आता ह्यावेळेस करायची का नाही करायची?
हो, आता पण करायची ना, या अमावस्याला सुद्धा करतात
बर बर. हां. हां.
आमच्या खानदेशात. हा, इकडं काय कोणी केलेलं मी बघितलेलं नाही.
बरं.
माझा जन्म धुळे धुळे जिल्ह्यातला,
बरोबर. नाही.
बालपण गेलंय माझं पंढरपूरला.
हा, तुमचा स्वभाव मला माहिती आहे, विनोदी आहे म्हणून स्वतःला kasar वगैरे कोणी बोलू देत नाही म्हणतात, म्हणून मुद्दा मी तुमच्याशी.
हा हा, आणि तुम्हाला जरा मी छेडलो होतं शिवाजी महाराजांच्या बद्दल
हा. हा.
की प्रत्येक समाजाचा माणूस आहे, मग आपला kasar का नसावा तिथं?
कुठ कुठे?
हा, शिवाजी महाराजांच्या काळात सगळ्या समाज आहे ना शिवाजी महाराजांच्या बरोबर. हॅलो
हा हा हा.
हॅलो,
बरोबर आहे, सांगा ना.
मग आपला एक तरी kasar त्यांच्यात शिवाजी बरोबर शिवाजी महाराजांच्या बरोबर पाहिजे होतं का नाही?
बरोबर असेल. हा महाराज, आपण सध्या काय करतो, अमावस्येबद्दलची अमावस्येलाच का पाळतात, अमावस्याच का पाळतात याच्याबद्दल.
मग हा, एवढा मी संदर्भ सांगितला, मला जेवढा जमला मी तेवढा तुम्हाला कल्पना दिली.
म्हणजे त्या
हा, नव्या गहूची वगैरे कल्पना इकडे कोणालाच माहित नाही, नवे गहू खातात का नाही खातात.
बरोबर. बरं, आपण निमित्तानं आपण आपला व्यवहार बंद ठेवतो त्या दिवशी.
हा हो हो, त्या दिवशी व्यवहार बंद ठेवायचा कशा करता की kalika मातेने वरदान मागून घेतलंय की तू एक दिवस तरी माझ्या नावाने धंदा बंद कर.
बर.
हा, मग ते बांगडीचा असो भांड्याचा असो कुठलाही, आपल्या धुळे जिल्ह्यात सगळे दुकानं बंद असतात.
बरोबर.
हा, आणि पंढरपूरलाही पाळलं जातंय, प्रत्येक अमावस्या पाळली जाते पंढरपूरला, बांगडीची दुकानं उघडत नाहीत.
बरोबर. हा, एक एक स- स्पष्टीकरण झालं आपलं की वाळूची प्रतिमा पूजन केली जाते, का केली जाते त्याच्याबद्दलच सांगितलं आपण.
हा, हे हे गंगा आहे ना, नदी म्हणजे गंगेतलेच पाणी आहे ना ते, त्याच्यातली ती वाळू आणायची.
हो हो हो. हा. आ-
मग ते गंगा पूजनही होतं, आपल्या कालीमातेचंही पूजन होतं.
बरोबर. हा.
हा, दोन्ही अर्थ होतात त्याच्यात.
आणि रात्री क- रात्री क- केली जाते, संध्याकाळी केली जाते.
काली हा हो हो,
हं. म्हणून अमावस्या थोड्या अगोदर जरी संपली तरी संध्याकाळी पूजा करायला हरकत नाही.
हा. हो हो हो.
असं असं असं. आणि नैवेद्य दाखवावा.
अमावस्या हा, आता आपले लोक काही अमावस्याला हे करायचं नाही, ते करायचं नाही, पण अमावस्या ही चांगली आहे.
हं. हा हा.
कशी चांगली आहे?
हा.
की आपण पूजन, लक्ष्मी पूजन कोणत्या दिवशी करतो?
अमावस्येलाच.
आणि मग अमावस्या वाईट का म्हणायची? अमावस्या वाईट नाहीये.
हा.
हा.
आणि नैवेद्य कोणता फक्कीचा आपण जो करतो, साखर आणि गव्हाचं पीठ नवीन.
नाही, आम्ही हा पुरणपोळी करतो की नाही, पुरणपोळी आणि पुरणाचे दिवे, चौदा दिवे करतो आम्ही.
हा. हा.
हा. आणि ते मग त्या दिव्याचे म्हणजे ते ताटात घेऊन नैवेद्य संपूर्ण त्याच्यातच असतो आरतीच्या ताटात.
हा. हो.
आणि मग तो आरती करायची आपल्या देवीची.
हो.
हा.
नाही, हातावर आपण जो फक्कीचा नैवेद्य देतो,
हा
हातावर फक्कीचा प्रसाद देतो, गव्हाचं पीठ, नवीन गव्हाचं पीठ भाजून.
हा हा, ते नाही, ते भाजून त्याच्यात गुळ वगैरे टाकून ते देतो आपण.
हा.
हा. कणिक भाजायची, त्याच्यात गूळ टाकायचा आणि मग तो प्रसाद म्हणून नवीन गव्हाचा तो प्रसाद देतो. अजून काय चाल कल्पना?
छान वाटलं बरं का महाराज. हम्म.
हॅलो.
हा, छान वाटलं म्हणलं, माहिती आपल्याकडून मिळाली.
काय वेडे वाकडे बोललेले कुरे वेडे वाकुडे उतरे, करा क्षमा अपराध तुम्ही.
चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल.
तर विचारतो बरं का महाराज मग.
हा.
पुन्हा काही स्पष्टीकरण घ्यायचं असेल तर विचारतो म्हटलं पुन्हा.
चालेल चालेल चालेल.
चालेल.
चालेल. हो.
जय जय kalika.
रामकृष्ण हरी.